जागतिक योग दिनानिमित्ताने पतंजली योग समिती व आर बी अट्टल महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी विविध प्रकारचे उपक्रम राबविले जातात. याही वर्षी आज एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी येथील आर बी अट्टल महाविद्यालयाच्या क्रीडा सभागृहात सकाळी सात वाजता योग दिनानिमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. योग दिनाच्या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा पतंजली योग समिती व आर बी अट्टल महाविद्यालयाच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर रजनी शिखरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास पतंजली योग समितीचे अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र बरकसे, महाराष्ट्र योग शिक्षक महासंघाचे अध्यक्ष अरुण परदेशी, महाविद्यालयाचे पर्यवेक्षक प्राध्यापक चंद्रकांत पुरी आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी छत्रपती संभाजीनगरचे योग अभ्यासक राहुल पानखडे यांनी योगाचे प्रात्यक्षिक करत मार्गदर्शन केले. आर बी अट्टल महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग, राष्ट्रीय छात्र सेना व क्रीडा विभाग यांच्या सहकार्याने आयोजित योग कार्यक्रमास पतंजली योग समितीचे सर्व योग साधक, विद्यार्थी व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.